दिवा शहरातील विकास म्हात्रे गेट परिसरात पती पत्नीच्या कौटुंबिक वादामुळे पतीनं राहत्या घरातच धारदार हत्यारानं पत्नीवर वार करत हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आरोपी प्रितेश शिर्के, राहणार तानाजी म्हात्रे, चाळ क्रमांक 7, रूम क्रमांक 7, म्हात्रे गेट, दिवा पूर्व यानं पत्नी द्रौपदी शिर्के हिची किचनमध्ये धारदार हत्यारानं वार करून मयत पत्नीच्या नातेवाईकास फोनवर कळवून आरोपी प्रितेश शिर्के हा फरार झाला होता. या प्रकरणी मुंब्रा पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर क्रमांक 1909/2024, भारतीय न्यायसंहिता 103(1) दाखल करून आरोपीचा लागलीच शोध सुरू केला. पोलिसांनी 24 तासाच्या आत आरोपीचा शोध घेऊन रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथून गुन्ह्यातील आरोपी प्रितेश शिर्के याला अटक केली आहे. सदरची कारवाई Thane शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त उत्तम कोळेकर तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू पाचोरकर, दिवा पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र तोरडमल, के के तांबे, वसंत खेतेले, अमोल कोळेकर तसंच पोलीस कर्मचारी उमेश मोरे, योगेश पाटील, जयेश तामोरे, नारायण गंगावणे, महेश जाधव, किशोर वैरागकर, प्रमोद शिंदे व समाधान जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी मुंब्रा पोलीस ठाणे अंतर्गत दिवा चौकी या ठिकाणी रेश्मा राजू पाटील या महिलेने येऊन माहिती दिली की तिची बहीण द्रौपदी प्रितेश शिर्के ही आगासन रोड या ठिकाणी म्हात्रेचाळ या ठिकाणी राहत असताना होती आणि तिला तिच्या नवऱ्याने मारून टाकलं आहे आणि तो फरार झालेला आहे. त्यानुसार दिवा पोलीस स्टेशनची team API Tambe, API Kolekar, API Khatele, senior PI Shinde आणि आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी आम्ही चौकशी केली, आजूबाजूची परिस्थिती पाहिली, त्या ठिकाणचे पुरावे पाहिले आणि आजूबाजूला चौकशी करून तिथे मिळालेल्या माहितीच्या आधारावर आम्ही 4 टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी आरोपींचा शोध घेण्याकरता पाठवले आहे. त्याप्रमाणे एक टीम परेलला गेली होती, एक टीम मुंबईमध्ये दादरला गेली होती, एक टीम त्याच्या मूळ गावी रवाना केली होती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शिर्के, वय 37 वर्ष, याला गुन्हा घडल्यापासून 24 तासाच्या आत अटक केलेली आहे आणि सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे. त्यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून ही हत्या झालेली आहे. यामधील मयत महिलेचं वय आहे 47 वर्ष आणि आरोपी जो तिचा नवरा आहे त्याचं वय आहे 37 वर्ष. वयामध्ये असणारा फरक आणि त्यातून येणारी जी दादागिरी म्हणण्यापेक्षा अधिकार ह्याच्यातून त्यांच्यामध्ये जे वाद होत होते त्या वादामधून ही हत्या झाल्याचं आतापर्यंतच्या केलेल्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शिर्के याची पूर्वीची अशी कोणतीही पार्श्वभूमी नाही.
सर, हत्यार कुठला वापर केला?
चाकूचा वापर केलेला आहे.
पोलीस कोठडी किती दिवसाची देण्यात आली?
तारीख 22 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी आहे.
गुन्ह्यामधील हत्यार हस्तगत करण्यात आलेलं आहे. याचा मंडणगड, रत्नागिरी या इथून त्याला अटक केलेली आहे.